आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना अर्थात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेबाबतीत एक मोठी चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने आतापर्यंत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे 16 हप्ते शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केलेले आहेत. देशातील PM किसान योजनेचे लाभार्थी शेतकरी बांधव आता 17व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी एक चांगला व दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. पंतप्रधानांनी काल सोमवारी म्हणजेच सोमवार दिनांक 10 जून 2024 रोजी PM किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता वाटप करण्यासाठी म्हणजेच जारी करण्यासाठी संबंधित फाईलवर स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे लवकरच आता देशभरातील 9.3 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याला कालच मंजुरी दिल्यामुळे मीडिया रिपोर्टनुसार देशभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपयांचा 17वा हप्ता हा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या सर्व लाभार्थी शेतकरी बांधवांसाठी eKYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. eKYC केल्याशिवाय बँकेत 17व्या हप्त्याचे पैसे जमा होणार नाही. त्यामुळे eKYC करण्यासाठी PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन मोबाईल नंबर आणि आधार क्रमांक नोंदवून eKYC प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. याशिवाय CSC म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन देखील शेतकरी बांधव eKYC प्रक्रिया पूर्ण करू शकतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.